देवगड तालुक्यातील कुणकेश्वरवरून दाभोळ्याला जाताना थोडी वाट वाकडी करून दाभोळे गावाच्या तिठ्याजवळील pokharbav येथील हे श्री सिद्धिविनायकाचं सुंदर असं मंदिर. हे पांडवकालीन स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. इतिहास अभ्यासकांच्या मते pokharbav गुहा अथवा लेणी हा एक अनमोल ठेवा आहे. तिठ्यावरून आत वळल्यावरच मार्गालगतच हे अध्यात्माचं नितांत सुंदर मंदिर दृष्टीस पडते. गणपतीची ही मूर्ती पांडवकालीन आहे असं सांगितलं जातं. मंदिराच्या उजव्या बाजूला मंदिराखाली जाणाऱ्या पायऱ्या आहेत आणि तिथून खरा एक निसर्गाचा अद्भुत चमत्कार पाहायला आपल्याला मिळतो. पायऱ्या उतरून खाली जात असताना गजानन महाराज, दत्त महाराज यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना केलेली पाहावयास मिळते. हनुमंताची ही मूर्ती अशा प्रकारे कोरलेली आहे की पाहताना वाटतं पूर्ण गणेश मंदिरच हातावर पेलून धरलेलं आहे की काय. मंदिर परिसरातील हे कुंड कोणी तयार केलं याचं उत्तर अजूनही सापडलेलं नाही. मंदिर परिसरात पाण्याचा वणवा कधीच नसतो. कितीही कडक उन्हाळा पडो, येथील पाणी कधीही आटलेलं नसतं. दाभोळ गावातील नदीचा उगम मंदिरापासूनच काही अंतरावर होतो. दाभोळेच्या डोंगरातून झिरपणारं पाणी तेथील गोमुखातून वर्षानुवर्ष वाहत आहे. महादेवाच्या मूर्तीभोवती असलेल्या कुंडात तुम्ही पाय सोडून उभे राहिलात तर तेथील छोटे छोटे मासे तुमच्या पायाला छान असं पेडिक्युअर करून देतात. साखरबाव येथील गणपती मंदिराच्या खालच्या बाजूला इथे एक हे शिवलिंग आहे. म्हणजे असं सांगितलं जातं की ह्या मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांना स्वप्न दृष्टांत झाला की गणपतीच्या खालच्या बाजूला पाण्यात एक शिवपिंड आहे, ते हजारो वर्ष पाण्यामध्ये होतं. तर त्या जेव्हा गावकऱ्यांनी त्याचा शोध घेतला त्यावेळेस ही पिंड त्यांना इथे सापडली. निसर्ग निर्मित या पिंडीला तुम्ही ज्या अँगलने ज्या बाजूने पाहाल तिथून ती वेगवेगळे आकार असल्याचे भास होते. शिवलिंगाकडे उत्तर दिशेकडून पाहिले असल्यास विष्णू वराह अवताराचा भास होतो. दक्षिणेकडून कासवाच्या पाठीवर शिवलिंग असल्याचं पाहण्यास मिळते. गुहेच्या मूळ ढाच्याला धक्का न लावता भाविकांना सुलभपणे पाहता यावी असे या गुहेची रचना करण्यात आलेली आहे.
पोखरबावच्या या स्थानावर निसर्ग आणि परमेश्वर यांच्या सानिध्यात सारं काही विसरायला होतं. पोखरबावचे हे गूढ असे वातावरण गजबजलेल्या जगापासून काही काळ खूप लांब असल्याचं समाधान देते. इथे तुम्हाला शांतता उपभोगता येते. पोखरबावच्या गणपती मंदिरापासून समोर जो सडा दिसतो तिथे आपल्या अश्मयुगीन पूर्वजांचा, कोकणातील मानवी अस्तित्वाच्या खुणा आणि काही पुरावे सापडलेले आहेत. cliptography अर्थात कातळ शिल्प.
कुणकेश्वरपासून साधारण पंधरा किलोमीटरवर pokharbav हे एक ganesh मंदिर आहे आणि त्याखाली एक शिव मंदिर, तिथलं एक म्हणजे मंत्रमुग्ध करणारा असा निसर्ग आहे. आणि त्या मंदिरापासून अवघ्या दोन मिनिटावर म्हणजे आपल्या कोकणात दहा हजार वर्षापूर्वी मा मनुष्याचं अस्तित्व होतं ते सांगणारे काही पुरावे सापडले, ज्या आपण पेट्रोग्लिफ किंवा कातळ शिल्प म्हणून ओळखलं जातं. तर त्या मंदिरापासून अवघ्या दोन मिनिटावर ते कातळ शिल्प आहे. हेच ते कातळ शिल्प जे कोकणात दहा हजार वर्षापासून मानवी अस्तित्व होतं ते सांगत आहे. आणि कोकणात रत्नागिरी, दाभोळे, दाभोळ अशा अनेक ठिकाणी अशी भरपूर प्रमाणात कातळ शिल्प सापडलेली आहेत.
मंदिराचा माहितीपट आवडला असल्यास Bike Hike Life या चॅनलवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.